नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर Manisha Vlogg YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आत्ताच नुकतं श्री गणपती बाप्पाचं गणपतीपुळेमधून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही जयगडच्या दिशेने निघालेलो आहोत. तर ही बघा जयगडची जेटी आहे. तर ह्या बोटीची फेरीचं देखील टायमिंग असतं. तर अशा प्रकारे संपूर्ण फॅमिलीचं आमचं पिकनिक असं प्लॅनिंग होतं. तर आम्ही संपूर्ण फॅमिली आलेलो आहोत आणि त्यासाठी बघा इथे जेटीसाठी इथे खूप साऱ्या गाड्यांची देखील रांग लागलेली आहे. तर ह्या फेरीचं देखील टायमिंग असतं आणि त्यासोबत खूप सारे देखील पॅसेंजर होते. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये पहिल्यांदाच ह्या जेटीमधून आम्ही संपूर्ण फॅमिली प्रवास करणार होतो, त्यामुळे खूप सारी अशी मज्जा येणार होती. तर इथे बघा खूप काही असं पाहायला भेटत होतं, वेगवेगळी कोळी लोकं आणि त्यासोबत मासेमारी वगैरे पाहायला भेटत होतं. चला तर मग तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही पुढे मी प्रवास करणार आहे. तर ही जी बोट आहे तर याला जेटी म्हणतात. तर याचं देखील टायमिंग असतं. तर संपूर्ण प्रवास करण्यासाठी एक ते दोन तास जातो. परत त्याची फेरी दुसरा राऊंड चालू होतो. तर अशा प्रकारची ही जी फेरी निघालेली होती त्यामध्ये आमचा प्रवास चालू झालेला होता. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये देखील खूप अशी मज्जा येत होती आणि त्यासोबत खूप सारे असे पॅसेंजर वगैरे होते आणि याचं तिकीटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतं. तर अशा प्रकारे हा दुसरा राऊंड होता. तर जे काही लोकं येणार होते ते परत येणारे होते आणि जाणारे ज्या बाजूला जाणार आहे तर त्याचा प्रवास दुसरा चालू असतो. तर याचं तिकीट देखील खूप असतं आणि त्यासोबत ना याच्यामध्ये गाड्या देखील असतात. ज्या काही पॅसेंजरच्या गाड्या वगैरे असतात ना त्या देखील ह्या जेटीमध्ये बसवल्या जातात आणि समुद्राच्या दुसऱ्या किनाऱ्यावर नेल्या जातात. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर आम्ही इथून जयगडला जाणार आहोत. जयगडवरून आम्ही दापोडीला जाणार आहोत आणि त्यासोबत ना दापोडीच्या ब्रिजवर जाऊन एक दिवसासाठी तिथे मुक्काम देखील करणार आहोत. तर त्याचा पुढचा प्रवास तर मी तुम्हाला दाखवतेच, पण अशा प्रकारे बघा खूप सारी अशी मज्जा येत होती. जेटीमध्ये प्रवास करताना देखील खूप आपल्याला काळजीपूर्वक इथे प्रवास करायचा आहे, कारण आपल्यासोबत लहान मुले देखील असतात, छोटी छोटी मुलं असतात, त्यामुळे आपल्याला खूप काही अशी काळजी घ्यावी लागते, कारण मुलं देखील आपले स्थिर थांबत नाहीत, त्यामुळे आपल्याला लक्षपूर्वक त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि खूप मोठ्या प्रमाणात हा समुद्र आहे. तर इथे बघा जेटीमध्ये आपण जेव्हा प्रवास करतो त्यासोबत आपली गाडी देखील याच्यामध्येच पास करून आपल्याला दुसऱ्या बाजूला नेण्यात येते. तर अशा प्रकारे बघा, आणि जे काही जेटीमधील ड्रायव्हर वगैरे असतील त्यांचं जे काही इथे किचनचं सेटअप वगैरे हे संपूर्ण त्यांचं त्या जेटीमध्येच असतं आणि त्यासोबत ना ते तिथल्या तिथेच त्यांचं जेवण वगैरे बनवतात. तर अशा प्रकारे बघा संपूर्ण त्यांचा जो काही संसार असतो तो जेटीमध्ये त्यांनी संपूर्ण मांडलेला असतो. जे काही जेवण वगैरे बनवायचं असतं ते आतमध्येच बनवतात. तर अशा प्रकारे संपूर्ण आपल्याला खूप काही गोष्टी इथे पाहायला भेटतात.
तर आता बघा जेटीमधून आम्ही दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. तर त्यासोबत तिथे आमचा कोकणचा सध्या प्रवास चालू झालेला आहे आणि त्यासोबत नाही ते खूप सारे असे हिरवगार असे झाडे वगैरे पाहायला भेटत होते आणि त्यासोबत फॉरेनर लोकंसुद्धा आम्हाला इथे पाहायला भेटली. तर खूप काही अशा नवीन नवीन गोष्टी आम्हाला पाहायला भेटल्या. तर असं निसर्गरम्य वातावरण कोकणामध्येच आपल्याला पाहायला भेटतं आणि त्यासोबत ना स्वर्गसुख हे कोकण म्हणून ओळखलं जातं. तर अशा प्रकारचे जे काही मोठे मोठे समुद्र असतील, हिरवेगार जी नारळाची झाडे, सुपारीची झाडे, काजूची झाडे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला हिरवेगार असे. तर ही बघा ही संपूर्ण सुपारीची झाडे आहेत. तर खूप मोठ्या प्रमाणात सुपारीची झाडे देखील पाहायला भेटली, काजूची झाडे पाहायला भेटली. तर खूप सुंदर असा कोकण पाहायला आहे. ह्या जेटीने प्रवास झाल्यानंतर आम्ही इथे दुसऱ्या जेटीचा प्रवास करणार आहोत, कारण आम्हाला ह्या जेटीमधून आम्हाला दापोडी ब्रिजला जायचं आहे. तर आता बघा संध्याकाळचे साडेपाच ते सहा वाजण्यात आलेले आहेत. तर आता बघा इथे देखील दापोडीला जाण्यासाठी इथे देखील आम्हाला जेटीचा वापर करायचा आहे. तर जेटीची जी काही फी असते ते दोन ते तीन हजार जेटीची फी असते, कारण आपल्या पॅसेंजरसोबतच ते जे काही आपले वाहन वगैरे असतात ते देखील ते पास करतात. तर अशा तर अशा प्रकारे बघा प्रत्येक जेटीमध्ये अशा प्रकारचं जे काही जेटीमधील कामगार लोकं असतील तर त्यांचं जे काही बेसिक त्यांचं जे काही रुटीन असतं ते अशा प्रकारे आतमध्ये ते अन्न वगैरे शिजवण्याचं त्यांचं चालू असतं. जे काही कामगार असतील ते. ह्या अगोदरच्या जेटीमधील सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं होतं, जे काही त्यांचं आतमधील जे काही वस्तू असतील, गॅस वगैरे असतील, त्या आतमध्ये जे काही त्यांचं अन्न वगैरे शिजवण्याचं असेल, तर अशा प्रकारे हे देखील इथे आहे. तर अशा प्रकारे बघा आमचा आता दापोलीचा प्रवास चालू होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.